शिवाजी विद्यापीठातील संशोधनाच्या दर्जावर आता राष्ट्रीय मोहर उमटली आहे. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या डी एस टी पेअर या उपक्रमाअंतर्गत हब अँड स्पोक मोहिमेसाठी शिवाजी विद्यापीठाला बंगळुरूमधील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या संस्थेशी जोडलं जाणार आहे. संशोधनाचा दर्जा उत्तम राखलेल्या देशातील केवळ बत्तीस विद्यापीठांची अशा प्रकारे निवड झाली आहे. त्यापैकी Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठ एक ठरलंय. या उपक्रमासाठी केंद्र सरकारकडून विद्यापीठाला शंभर कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे.
देशभरातील विद्यापीठांची संशोधनाची क्षमता वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडून नॅशनल रिसर्च फाउंडेशन विभागाअंतर्गत Partnership for Accelerated Innovation and Research म्हणजेच पेअर हा महत्त्वाकांक्षी उपक्रम सुरू झालाय. पेअर कार्यक्रम हब अँड स्पोक मॉडेलद्वारे काम करणार आहे. नोडल हब म्हणून काम करणारी केंद्रीय संस्था देशभरात संशोधन करण्यासाठी किमान सात संस्थांशी भागीदारी करेल, त्यांना स्पोक असं संबोधलं आहे. देशात पहिल्या स्थानी असलेल्या बंगळूरच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सनं या उपक्रमाअंतर्गत शिवाजी विद्यापीठाची निवड केली आहे. या उपक्रमाचा पहिला टप्पा आजच्या बैठकीमध्ये जाहीर झाला. या प्रकल्पाअंतर्गत प्रत्येक हब अँड स्पोक नेटवर्कला केंद्राकडून शंभर कोटी रुपयांचा निधी दिला जाणार आहे. त्यातील तीस टक्के निधी हब म्हणून काम करणाऱ्या संस्थेला आणि सत्तर टक्के निधी स्पोक म्हणून निवडलेल्या संस्थांना मिळणार आहे. या उपक्रमाअंतर्गत शिवाजी विद्यापीठातील संशोधक ॲडव्हान्स्ड मटेरियल सायन्समधील संशोधन करणार आहेत. त्यात विद्यापीठाच्या नॅनो सायन्स अँड टेक्नॉलॉजी, रसायनशास्त्र, पदार्थ विज्ञान, संगणकशास्त्र, संख्याशास्त्र आणि Yashwantrao Chavan School of Rural Development या आधी विभागातील संशोधकांचा सहभाग असेल. देशातील रँकिंगमध्ये प्रथम क्रमांकावर असलेल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सबरोबर स्पोक म्हणून संशोधन करण्याची संधी मिळाल्यानं विद्यापीठाच्या संशोधकीय दर्जावर शिक्कामोर्तब झालंय.